उपासामध्ये भरपूर प्रकारचे पदार्थ बनवून खाल्ले जातात आणि आज मी तुम्हाला एक असा पदार्थ करून दाखवणार आहे जो पचायलाही हलका आहे आणि तेवढाच पौष्टिक आहे. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण करणार आहोत वरीच्या तांदळापासून क्रिस्पी असे डोसे जे उपासामध्ये खाल्ले जातील आणि त्यासाठी लागणारी उपासाची चटणी. तर हे डोसे कसे करायचे ते आज आपण पाहूयात. त्यासाठी इथे मी एक कप वरीचे तांदूळ घेतले आहेत, दोन तीन वेळा स्वच्छ कापडाने पुसून घेतले आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यात जसं घावण्याचं पीठ असतं त्याप्रमाणे थोडं जाडसर असं पीठ मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे, बारीक करून घेतलं आहे. आता हे सगळं पीठ मी एका बाउलमध्ये काढलं आहे आणि त्यात एक ग्लास पाणी मी ॲड करून हे सगळं व्यवस्थित असं गुठळ्या काढून मिक्स करून घेतलं आहे. आता ह्यात आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि जे उपासासाठी आपलं मीठ लागतं ते आपल्याला मीठ चवीपुरतं ॲड करायचं आहे आणि थोडं अजून पाणी टाकून आपल्याला हे पाच ते सहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर ह्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि चवीसाठी थोडंसं जिरं, वाटल्यास आपण ह्यात हिरवी मिरचीही ॲड करू शकतो आणि दोन चम्मच आपल्याला ह्यात दही ॲड करायचं आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं रव्याच्या डोशासाठी बॅटर असतं त्या पद्धतीने आपल्याला पातळ असं हे बॅटर करून घ्यायचं आहे. आपला नॉनस्टिकचा जो तवा आहे तो कडकडीत असा तापवून घ्यायचा आहे, थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर जसं आपण रवा डोसा तव्यावर टाकतो त्या पद्धतीने हा डोसा आपल्याला सगळ्या बाजूने तव्यामध्ये गोलाकार असा टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत हा डोसा आपल्याला पाच ते सात मिनिटं असा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. एका बाजूने क्रिस्पी झाला की लगेचच त्याला फ्लिप करून दुसऱ्या बाजूने थोडासा गोल्डन येई कलर येईपर्यंत आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे. क्रिस्पी झाला की लगेचच तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि नंतर हव्या त्या शेपमध्ये आपल्याला त्याला कापून घ्यायचा आहे. आता ह्या डोस्यासाठी आपल्याला चटणी करायची आहे. आता चटणीमध्ये आपण खोबरं वापरणार आहोत. खोबरं नॉर्मली उपासामध्ये काही काही लोक खातात, म्हणून इथे मी नारळाचं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. त्यात दोन चम्मच दही घातलं आहे, चार हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक टीस्पून जिरं, चवीपुरतं मीठ आणि अर्धा वाटी पाण्यामध्ये आपल्याला हे सगळं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बारीक असं वाटलं की पुन्हा आपल्याला त्यात मुठभर असे शेंगदाणे सालीसकट ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला शेंगदाण्याची टरफलं काढायची असतील तर ती तुम्ही काढू शकता. हे शेंगदाणे आपल्याला भाजून त्यात ॲड करायचे आहेत. अशी ही इन्स्टंट क्रिस्पी वरीच्या तांदळाचे डोसे आणि त्यासाठी मस्त अशी ही डिलिशियस चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ती तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा. अशाच नवनवीन क्विक आणि इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश रहा, आनंदी रहा.